Kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी आज व्ही टी पाटील सभागृहात पार पडली. शहराच्या मध्यवर्ती भागात मतमोजणी असल्यानं पोलिसांनी प्रचंड फौजफाटा तैनात केला होता. या निवडणुकीत अमल महाडिक यांनी ऋतुराज पाटील यांचा सतरा हजार सहाशे तीस मतांनी पराभव केला. सायंकाळी चारच्या सुमारास निवडणूक निर्णय अधिकारी हरीश धार्मिक यांच्या हस्ते अमल महाडिक यांना निवडीचं प्रमाणपत्र प्रदान करण्यात आलं. दरम्यान महाडिक यांच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड जल्लोष करून संपूर्ण Kolhapur आत भाजपचे झेंडे फडकवले.
Kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी Kolhapur आतील राजारामपुरी इथल्या व्ही टी पाटील सभागृहात पार पडली. दाट लोकवस्तीच्या भागात पहिल्यांदाच मतमोजणी झाली. त्यामुळे राजारामपुरी जनता बाजार चौक तसंच टाकळ्याकडून येणारा रस्ताही वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता. केवळ मतमोजणीसाठी असलेले शासकीय अधिकारी, कर्मचारी, पोलीस आणि पत्रकारांनाच या केंद्रात प्रवेश देण्यात आला. मतमोजणी कक्षात मोबाईल नेण्यास बंदी होती. प्रत्येकाची काटेकोर तपासणी करूनच मतमोजणी कक्षात प्रवेश देण्यात येत होता. सकाळी आठ वाजता टपाली मतदानाची मोजणी करण्यात आली. त्यामध्ये ऋतुराज पाटील यांना एक हजार सहाशे सहा तर अमल महाडिक यांना आठशे नव्याण्णव मतं मिळाली. ईव्हीएम मतमोजणीच्या पहिल्या फेरीपासूनच अमल महाडिक यांनी ऋतुराज पाटील यांच्यावर आघाडी घेतली. जसजशी आघाडी वाढत जाईल तसतसा कार्यकर्त्यांच्या उत्साहाला वेग आला. हजारो कार्यकर्ते भगव्या टोप्या, स्कार्फ घालून शाहूपुरी इथल्या अमल महाडिक यांच्या कार्यालयाजवळ जमले. कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी आणि गुलालाची उधळण करत जल्लोष सुरू केला. शिवाय खासदार dhananjay mahadik यांच्या कावळा नाका इथल्या संपर्क कार्यालयातही कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झाली होती. खासदार dhananjay mahadik, आमदार अमल महाडिक, सौभाग्यवती अरुंधती महाडिक, विश्वराज महाडिक, कृष्णराज महाडिक यांच्यासह कार्यकर्त्यांनी पक्षाचा झेंडा, नेत्यांचे कटआउट्स नाचवत आनंद उत्सव साजरा केला. तर खासदार महाडिक यांनी शड्डू ठोकून अमल महाडिक यांच्या विजयाप्रती आनंद व्यक्त केला. तसंच कार्यकर्त्यांसमवेत नृत्य करून वातावरणात रंगत आली. यावेळी कार्यकर्त्यांचा उत्साह टिपेला पोचला होता. वाहनांच्या टपावर तसंच इमारतीच्या स्लॅबवर चढून अनेकांनी आनंद साजरा केला. तर bhageerathee महिला संस्थेच्या पदाधिकारी आणि सदस्यांनी सुद्धा जल्लोषात सहभाग घेतला.
दरम्यान सायंकाळी चारच्या सुमारास खासदार dhananjay mahadik, नवनिर्वाचित आमदार अमल महाडिक, स्वरूप महाडिक, विश्वराज महाडिक, प्राध्यापक जयंत पाटील, भाजपचे नगरसेवक आणि कार्यकर्ते मतमोजणी केंद्रात आले. इथंही कार्यकर्त्यांनी खासदार dhananjay mahadik, आमदार अमल महाडिक यांना उचलून घेऊन जल्लोष केला. निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी हरीश धार्मिक यांनी आमदार अमल महाडिक यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं, तसंच निवडीचं प्रमाणपत्र प्रदान केलं. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी तसंच मित्र पक्षांनी नियोजनबद्ध प्रचार केला, त्यामुळं आपल्याला चांगलं मताधिक्य मिळालं. दक्षिणच्या मतदारांनी दुसऱ्यांदा सेवा करण्याची संधी दिली आहे, याबद्दल त्यांनी मतदारांचे आभार मानले. महायुतीनं मुख्यमंत्री लाडकी बहीण तसंच लोककल्याणकारी योजना राबवल्या, त्यामुळं लोकांनी या निवडणुकीत महायुतीला साथ दिली. दक्षिण विधानसभा मतदारसंघाचा नियोजनबद्ध विकास करू अशी ग्वाही नवनिर्वाचित आमदार अमल महाडिक यांनी दिली.
नक्कीच Kolhapur च्या सेवेसाठी, दक्षिणच्या सेवेसाठी मी काम करीन आणि याच्यामध्ये काम करणारे माझे सर्वच कार्यकर्ते असतील, माझ्या घरची मंडळी असतील, असंख्य कार्यकर्ते ज्यांनी या निवडणुकीसाठी कष्ट घेतले त्याबद्दल मी अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महायुतीचे जे सर्व घटक पक्ष आहेत यांच्यातले राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादाचा गट असेल, शिंदे सेनेचे असतील, इतर आरपीआयचे असतील, ह्या सगळ्यांनीच जी मदत केली त्याबद्दल मी त्यांचेही धन्यवाद मानतो. Kolhapur च्या जनतेच्या मनामध्येच महायुतीचे उमेदवार निवडून देण्याचं होतं, त्यातनंच मलाही त्यांनी संधी दिलेली आहे. जो दक्षिणचा न झालेला विकास या मुद्द्यावरतीच या जनतेने मला कौल दिले आणि साथ दिलेली आहे.